नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मी संतोष दिवटे आपल्या वनदेव आयुर्वेदिक मूळव्याध सेंटरमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं असं कारण आहे की ह्या ज्या आपल्या बदलत्या जीवनशैलीमध्ये माणूस हा आपल्या आरोग्याशी खूप काही तडजोड करत आहे. तर त्या तडजोडीमुळे त्याला अनेक आजारांना तोंड द्यावं लागतंय. त्याच्यातच हे पोटाचे विकार वगैरे, बद्धकोष्ठता, मूळव्याध, भगंदर, फिशर, पाईल्स, फिस्टुला यासारख्या आजारांना तोंड द्यावं लागते. आणि या ज्या आता ऑपरेशन करणे किंवा मग गोळ्या खाणे, कोंब इंजेक्शन घेणे याच्यामध्ये किती रिझल्ट आहे हे तुम्ही स्वतः वाटलं तर अनुभव घ्या आणि तुमच्या काही लोकांनी किंवा मित्रांनी औषधोपचार केलेलाच असेल तर त्यांनाही विचारा. जेणेकरून काय होतं, माणसाचा वेळ व पैसा दोन्ही वाया जातो आणि कालांतराने वापस त्याला त्या अडचणीला सामोरं जावं लागतं. तर आपलं हे जे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, हे बघा, हे हे आजची आपण पॅकिंग करणार आहोत. तर हे जे रेडी केलेलं मटेरियल आहे हे आम्हाला पूर्णपणे म्हणजे रात्री आम्ही जर रेडी केलं तर आम्ही सकाळी देऊ शकतो. तर त्याच्यामुळे आता हे बघा, हे रेडी केलेले आहे आणि आता काही थोडेफार पॅकिंग भरायचे आहेत, ते आपण भरणार आहोत. तर माझं सांगायचं तात्पर्य एकच आहे की हे जे आपलं प्रोडक्ट आहे हे फिक्स प्रिंटेड प्रोडक्ट आहे. हे बघा, हे असं आपल्या प्रोडक्ट हे या पॅकेटमध्ये येणार आहे आणि याच्यावरती आपण एक प्रकारची म्हणजे किंमत टाकलेली आहे. हे बघा, ही जी किंमत आहे ही फक्त 700 रुपये आहे आणि ह्या 700 रुपयामध्येच आपण फक्त तुम्हाला हे पॅकेट देणार आहोत. आणि हे जे आहे हे 5 दिवसाचं औषध आहे. या 5 दिवसामध्ये तुम्हाला मूळव्याधाच्या कोणत्याही समस्या असतील त्याच्यामधून तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि त्याचबरोबर जर कोणाला जास्त चुंबळीच्या ठिकाणी कोंब आलेले असतील किंवा मग कोंब आतले बाहेर आलेले असतील आणि ते खूप काही वेदनादायक ठरत असतील तर त्यांच्यासाठी आपण हा मलम तयार केलेला आहे. ह्या मलमची किंमत फक्त आपण 300 रुपये ठेवलेली आहे. आणि हा जो मलम आहे हा फक्त तुम्हाला बाहेरून लावायचा आहे आणि तुम्ही एकदा हे औषध घेऊन बघा. आपण हे नॅचरली बनवलेलं आहे. हे बघा, हे इथे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याचे. आपण अशा प्रकारे सगळं बनवत आहोत आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. मला एकच म्हणायचं की व्हॉट्सअपला वगैरे नुसतं फोन करून किंवा व्हॉट्सअपला चर्चा करून काय म्हणजे वेळ जातोय, तर तुम्ही माझ्या वेबसाईटला भेट द्या. माझे यूट्यूबवर, व्हॉट्सअप म्हणजे फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती प्रॉपर त्या माहितीचे व्हिडिओ आहेत.
की बाबा हे औषध आपण कशासाठी देतोय, त्याच्यानंतर औषध आपण कसं तयार करतोय, म्हणजे हे सगळी माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये सेंड केलेली आहे. प्रत्येकाला मी फोनवरती म्हणजे माहिती सांगत बसू शकत नाही, कारण की मग माझा फोन बिझी लागतो आणि एकच नंबर असल्यामुळे मग बाकीच्यांच्या अशा काही कमेंट्स येतात की तुमचा फोन सतत बिझी असतो. तर बिझी असण्याचं कारण असं आहे, जर कोणत्याही क्षुल्लक कारणासाठी चौकशी करण्यापेक्षा माझ्या वेबसाईटला माझ्या या प्रोडक्टचे किंवा आपले हे औषध आहे, हे म्हणजे एक गुणकारी आणि आयुर्वेदिक औषध आहे, त्याचे पूर्ण व्हिडिओ मी सेंड केलेले आहेत. तर तुम्ही एकदा पूर्ण व्हिडिओ पहा आणि त्याच्यानंतर मला कॉल करा. बाकीचा विषय तर तुम्हाला पार्सल वगैरे तुमच्यापर्यंत घरापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी ही माझी राहील आणि कोणत्याही प्रकारचा extra shifting charge, delivery charge वगैरे काहीच नाही आहे. पूर्णपणे आपण हे प्रोडक्ट तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तिथपर्यंत पोहोचवत आहोत. तर आज आपण अहिल्यानगरमध्येच देहरे इथे येणार आहोत. तर देहरेमध्ये जर माझे काही पार्सल आहेत देहऱ्यामध्ये 5-6 पॅकेट द्यायचे तिथे, आणि मुकुंदनगर भाग आहे अहमदनगर अहिल्यानगरमधला, तर तिथेही माझे काही 8 पॅकेट आहेत, तर ते मी देण्यासाठी जाणार आहे. तर देहऱ्याच्या लोकांनी कृपया करून मला 12च्या नंतरच कॉल करावा, कारण की मी 12च्या नंतरच देहऱ्यामध्ये येणार आहे. आणि हे मुकुंदनगर आहे आपलं औरंगाबाद हायवेवरचं छत्रपती संभाजी महाराज हायवेचं, तिथे आपण ठीक 2 वाजता येणार आहोत. तर 2 वाजता त्यांनी मला आहे ना पत्रकार चौकाच्या तिथे आल्यावर, म्हणजे DSP चौकात आल्यावरती मी त्यांना कॉल करेल, तेव्हा 2 वाजता त्यांनी त्या परिसरामध्ये येऊन हे तुमचे काही पार्सल आहेत ते घेऊन जावे. आणि बाकीचे जे पोस्टाचे पार्सल आहेत ते परवा दिवशीची जी ऑर्डर होती ती डन झालेली आहे. तुम्हाला एक दिवसामध्ये तुमच्या हातात ती ऑर्डर भेटून जाईल आणि आजची ऑर्डर आहे ती तुम्हाला 2 दिवसानंतर भेटून जाईल. उदाहरणार्थ आज आपले पार्सल जे आहेत हे संगमनेरला जाणार आहेत काही पार्सल, आणि काही पार्सल जे आहेत हे कर्जतला जाणार आहेत. तर अशा प्रकारचे हे पार्सल आपण पॅकिंग केलेलं आहे. तर आता तुम्ही ही वाट पाहू नका व खरोखर तुम्हाला जर मूळव्याधाचा किंवा मूळव्याधाविषयी कोणत्याही समस्या असतील, त्याचा जर खूप त्रास असेल, म्हणजे रक्त वगैरे वाहणं, त्याने मग माणसाला अशक्तपणा येतो, चक्कर येते, काही जणांना तर उठता पण येत नाही. तर एकदा मला अवश्य तुमच्या सेवेची संधी द्या. आपण एक प्रोडक्ट घरी बनवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडासा त्याच्यामध्ये एकदम ताकद लावलेली आहे की बाबा जेणेकरून लोकांना फरकच पडला पाहिजे, म्हणून आपण हे तयार केलेलं आहे. तर त्याच्यानंतर मला आता खूप चांगला रिस्पॉन्स येतोय की बाबा ऑनलाईनवरून मला माहिती वाटत नव्हतं की मला इतका रिस्पॉन्स येईल, परंतु हे पार्सल वगैरे खूप छान जात आहे आणि आपली सेवा आपण व्यवस्थित देतोय, फरक पण खूप चांगला आहे. तुम्ही माझ्या वेबसाईटला जाऊन तुम्ही म्हणजे काही गोष्टी पाहू शकता आणि सगळं तुमच्यासमोर क्लिअर आहे. औषध बनवण्यापासून औषधाच्या किमतीपर्यंत किंमतमध्ये कोणत्याही प्रकारची म्हणजे बदल होणार नाही. किंमत ही आपली 700 रुपयाला आहे तर 700 रुपयेच राहणार आहे. माझे याच्यामध्ये मला एक भूमिका माझी अशी आहे की बाबा लोकांकडून पैसे कमवण्यापेक्षा त्यांच्याकडून जो आशीर्वाद मिळतो किंवा त्या व्यक्तीला जर फरक पडलेला आहे आणि त्याचे जे समाधान मी ऐकतो ना, त्यावेळेस मला खूप भारी वाटतं की बाबा आपण खरंच काहीतरी करतोय म्हणून. तसं आपण सगळे सर्वजण शिकलेलो आहोत आणि त्याच्यानंतर काही गोष्टींना आपण म्हणजे त्रासलेलो असतो की बाबा हे औषध उपचार केल्याशिवाय आता पर्याय नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकदा माझ्या वनदेव आयुर्वेद मूळव्याध सेंटरला नक्की भेट द्या आणि आमच्या वेबसाईटलाही नक्की भेट द्या आणि वाटलं तर तुम्ही माझ्या आपल्या सेंटरवर येऊन सुद्धा औषध घेऊन जाऊ शकता. आपला पत्ता आहे नगर जामखेड रोड, निंबोडी, अहिल्यानगर. तर हॉटेल MS 16च्या शेजारी आपलं म्हणजे जवळूनच आपल्या इथं येण्यासाठी रस्ता आहे. तर तुम्ही या अवश्य भेट द्या आणि एकदा आमच्या केंद्रालाही भेट द्या, माहिती पहा, इथली कोणत्या प्रकारचं आपण औषध यूज करतोय तेही तुम्ही पाहू शकता आणि तुमच्या सगळ्या म्हणजे काही मूळव्याधाविषयी समस्या असतील त्या आपण सोडवल्या जाऊ शकतो. जय हिंद.